हे जी क्वालिटी
निर्जीव क्वालिटी.
आकलाई देवीच्या मंदिरातील हे ब्लॉक आहे. या ब्लॉकची क्वालिटी सगळ्यांनी बघून घ्यावी. हे हातानं बोटानं फुटलं तरी हे फुटतंय.
हाताने निघतंय.
ही अशा पद्धतीची जी क्वालिटी, एक पिवळा ब्लॉक घ्या.
जाणवतं का सुद्धा बघा.
काढतो म्हणला आणि ती भरून घेतो.
काय सांगून सांगून त्याला 10 वेळा सांगितलं एवढा त्याला.
अहो, काय सगळं झालं, सगळं झालं. बघूया कुठं कुठं लेवल नाही. सगळीकडेच लेवल नाही. आमचं असं मत आहे, सगळीकडेच लेवल नाही. कारण तुम्हाला एक सांगू का, चालू नाही का नाही चालून हे चालताना दिसतंय सगळीकडे लेवल नाही.
नाही, तुम्हाला करून देतो की मी. हा. नाही नाही, बरोबर ब्लॉक.
बरं ऐका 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 एक मिनिट. की बघा, मी हातानं काढतोय, बरोबर आहे का? हातानच काढतोय ना? का माझ्याकडे काही एक्स्ट्रा पॉवर आहे नाही ना?
दिवस नाही.
मग कसं काय काय क्वालिटी क्वालिटी
क्वालिटी नाही हो, क्वालिटी नाही.
क्वालिटी आहे का? हे असं फुटतंय हातानं, त्याची क्वालिटी आहे का? तुम्हाला काय वाटतंय आत नाही?
पाणी नसल्यामुळं पहिला पाला आलता ना त्याला कच्चा, त्याला मी सरळ थांबवले, काम थांबले का माहिती आहे?
नाही, पण ही ऐका की आता ही जी हातानं फुटतंय का नाही, ह्याचं काय करायचं? आणि ही तुम्ही तर बसवलंय सर, बरोबर आहे का?
मी निष्क्रिय दर्जाचं.
ही काम ब्लॉक निष्क्रिय आहेत म्हणजे हो काय, आम्हाला काय तुमचा विरोध नाही, तुम्ही काम करा, आम्ही कुठेही तुमचं काम अडवणार नाही, पण काम क्वालिटी करा.
चांगलं. नाही नाही, बरोबर, काम चांगलं पण नाही, बरोबर.
ह्याचं काय करायचं आता? ह्याचं काय करायचं? म्हणजे ही बिस्किट पुढं फोडल्यावर फुटतंय.
नाही, आता त्याला लोड पडल्यामुळे फुटणार असणार.
अहो मी तिथलं फोडून दाखवू का तुम्हाला? मी सकाळपासून 2-3 विटा चेक केले. आतनं खराब माल आहे, आतनं खराब माल आहे. मी काय म्हणतोय लक्षात घ्या, असा ब्लॉक फुटत नाही. तुम्हाला वाटलं चौकातला एक ब्लॉक काढून देतो, तुम्ही हाताने फोडून दाखवा.
नको.
आमची एकच मागणी आहे हो का, तुमची जरी लेवल नसली, ब्लॉक चांगलं नसलं, तुम्ही सगळं काढा, पुन्हा व्यवस्थित बसवा. फुटलं का बघा तुमचं काय म्हणणं तसं.
पाणी कमी पडल्यामुळे ना.
आम्ही काय म्हणलंय, त्याचं पाणी कमी पडलं असेल, त्याला काय पण केलं असेल, ब्लॉक तयार करताना त्याचं पाणी कमी दिलं असेल, तुम्ही आणू नका.
तुम्ही आणू नका. थांबवलं त्यासाठी.
लेवल नाही. आता ही फुटलेलं बसवले, आता हे सगळं धुतलं का नाही, सगळं धुतल्यावर अजून गोष्टी दिसतील.
त्याला काय कुठल्याला असणार त्याला काय अजून एकदा.
फुटलेलं नाही वर ही तुम्ही सगळं लेवल करणार, या सगळ्या विटा काढणार, पुन्हा या सगळ्याची लेवल करणार.
एकदा चालू केलं.
तुम्हाला मान्य आहे? मान्य आहे का? आम्ही याची पुढे काय चौकशी करायची बरं का?
नाही नाही नाही,
ऐका सरपंच, यांनी मान्य केलंय. ऐका आता तुम्ही ऐका की
काय करून काम संपलेलं नाही आपलं, काम करून घ्या.
ही आता तुमची जबाबदारी आहे.
एकदा फक्त सांगतो बाई, तुला 2 मिनिटं. एकदा सगळंच काढ आणि एकदा चालू केलं की तिथनं पाक कडेपर्यंत काम बंद ठेवू नको. एकदा क्लिअर कर काय.
आता ऐका सरपंच, तुमची जबाबदारी आहे. हे सगळं निघून पुन्हा ब्लॉक बसलं पाहिजे. आमचा तुमच्या विश्वास आहे. तुम्ही करून घेणार का? घेणार ना?